परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 25 डिसेंबर. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत हे म्हणायला सोपे असले तरी व्यवहारात उतरवताना देह मन बुद्धीच्या पातळीवर हे होणे अवघड आहे. याचे कारण म्हणजे शब्द, स्पर्श, गंध, रूप, रसादी विषय आपल्या इंद्रियांना आकर्षित करतात. अशावेळी जगत हे परमात्म स्वरूप भासण्याऐवजी ते भोगवस्तू वाटू लागते. तसेच आपल्या ठिकाणी असलेल्या देहाहंतेमुळे आपले आणि परावे असा भेद बुद्धीत भरून राहिलेला असतो. त्यामुळे बाहेर एकदम विश्वरूप परमात्मा पाहायला गेलो तर हे सर्व दृश्य जगत आडवे येते. देहबुद्धी केली बळकट आणि ब्रह्मपाहो गेला धीट, तो दृश्याने रुधिली वाट परब्रह्माची, असे समर्थ म्हणतात. पाहणारा जीव आणि परमात्मा यांच्यामध्ये जो दृश्याचा अडथळा येतो तो दृश्याचा अडथळा ध्यानकाली आपल्या ठिकाणी आत परमात्मा पाहताना राहत नाही. सर्वत्र असणारा परमात्मा आपल्याही अंतर्यामी आहेच. त्याची अनुभूती प्रथम आपण आपल्या ठिकाणी घ्यावी. ध्यानाने हे साधते. ध्यानात मनाचे उन्मन होते. मन नाहीसे होऊन परमात्म्यालाच अर्पण होते. त्यावेळी मन हे शुद्ध जाणीवेशी एकरूप झालेले असते. थोडेसुद्धा वेगळे न राहता पाण्याच्या ठिकाणी मीठ एक होऊन जाते. तशा प्रकारे मन परमात्मरूप होऊन जाते. या एकरूपतेत प्रेम निर्माण होते. त्यातून बाहेर पडावेसे वाटत नाही. इतके हे ध्यान सुखरूप असते. या ठिकाणी प्राप्त होणारे सुख कोणत्याही विषयांवर अवलंबून नसते. बाकीची सुखे विषयांवर अवलंबून असतात. इंद्रियांची सुख उपभोगण्याची एक मर्यादा असते. प्रत्येकाच्या भोग भोगण्याच्या शक्तीला देखील एक प्राकृतिक मर्यादा असतेच असते. तसेच ती वयावरही अवलंबून असते. उतार वयात खाणे, पिणे, फिरणे असे कोणतेच विषय फार सेवन करता येत नाहीत.
ही मर्यादा संपली की तो विषय सेवन करण्याचे सुखही संपते. त्यामुळे त्या सुखाला मर्यादा पडतात. लौकिकात आपण आपला देह, आपली बुद्धी, आपले मन तसेच संपत्ती, घरदार, मुलेबाळे, गाडी घोडे इत्यादी कितीतरी गोष्टींचा अभिमान बाळगत असतो. पण जेव्हा मनाचे उन्मन होते तेव्हा त्याच्या सापेक्ष असलेला अहंकार निघून जातो व त्या ठिकाणी शुद्ध परमात्म स्वरूपच शिल्लक राहते. साधनेमध्ये असा आत्म्याचा अनुभव नित्य घेत गेल्यानंतर दीर्घकाळाने घडणारी स्वाभाविक गोष्ट म्हणजे विश्वात सर्वत्र पाहताना जो माझ्या अंतर्यामी आहे तोच सर्वत्र आहे असे वाटू लागते. भक्त प्रल्हादाला जेव्हा विचारले की प्रभू सर्वत्र आहे तर या खांबात पण आहे का, तेव्हा प्रल्हादाने त्याचे उत्तर हो असे दिले. याचे कारण एकदा देहभाव नाहीसा झाल्यावर त्या भक्ताला सर्वत्र असणारा प्रभू प्रत्ययाला येतो. परमात्म्याचा अंतर अनुभव ध्यानाच्या योगाने, भजनाच्या योगाने, नामाच्या योगाने किंवा चिंतने चिंतने तद्रूपता अशा रीतीने प्राप्त झाला की मग परमात्म्याचा बाह्य अनुभव यायला सुरुवात होते. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी असे ज्ञानोबा म्हणतात. सर्व चराचरामध्ये तोच नटून आहे असे लक्षात येते. सुरुवातीला एक प्रतीक म्हणून त्याला मूर्तिरूपाने किंवा प्रत्यक्ष सद्गुरूंच्या रूपाने पाहिले जाते. नंतर सद्गुरूंना शरण जाऊन त्यांनी सांगितलेल्या ध्याननामाच्या साधनेने त्याला स्वरूप समाधान प्राप्त होते. अशावेळी परमात्मा सर्वत्र भरून आहे असा व्यापक बोध होतो आणि भेटणारी प्रत्येक व्यक्ती भगवद रूपच असल्याचे अनुभवास येऊन तो सर्वाठाई नम्रतेने राहतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.